नमस्कार, मी सिया, News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. उसाचा हंगाम संपल्यानंतर आता चारा टंचाईचे संकट गडद झाले. आजवर टनाच्या प्रमाणात विकला जाणारा चारा आता किलोने विकला जातो. सध्या शिरोळ तालुक्यात चाऱ्याची मोठी टंचाई निर्माण झाली. चाऱ्यासाठीचा ऊस तीन रुपये चाळीस पैसे दराने विकला जात आहे. चार नद्यांच्या तालुक्यातील चाऱ्याची भीषण टंचाई लक्षात येते. कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ऊस उत्पादनात क्रांती होणार. ही प्रणाली कमी कालावधीत गतीने महाराष्ट्रातील ऊस उत्पादकांपर्यंत पोहोचावी यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि बारामती कृषी विज्ञान शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली यापुढे जोमाने काम करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कमी खर्चात अधिक ऊस देणारी ए आय ऊस शेती बारामती कृषी विज्ञान केंद्राचे काम समाधान देणार आहे. डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात रानभाज्या आहेत. त्या रानभाज्या औषधी असून आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. त्यांचा अवलंब दैनंदिन आहारात केला पाहिजे. त्यासाठी रानभाज्यांचे मेळावे भरवले पाहिजेत. त्यातून भाज्यांचे महत्त्व वाढीस लागणार असून त्या मेळाव्याच्या माध्यमातून वाचविल्या पाहिजेत, असे आवाहन पद्मश्री बीजमाता रहीबाई पोपेरे यांनी केले. निवृत्तीनगर धालेवाडी येथील श्री विहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या चार जागांसाठी आज मतदान होणार आहे. शिरोळी बुद्रुक येथील श्री निवृत्ती शेठ शेरकर सांस्कृतिक भवन येथे रविवारी मतमोजणी होणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद शिंदे यांनी सांगितले. वाढत्या वीज दरामुळे शीतगृहांचा कॉस्टोरेज संकटात सापडला असून हा उद्योग टिकवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मदत करावी अशी मागणी कॉस्टोरेज असोसिएशनने नुकतीच पत्रकार परिषदेस दिली. या पत्रकार परिषदेस राजकिशोर केंडे, सचिव तुषार आदी उपस्थित होते. शेतीमाल टिकवण्यासाठी शीतगृह महत्त्वाची भूमिका बजावतात. हा एक भांडवली खर्चिक उद्योग असून परतावा मिळण्यास बराच वेळ लागतो. संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक यांसह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी बुधवारी शेतकरी मुंबईत धडकणार आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात अरबी समुद्र सातबारे बुडवून शेतकरी कर्जमुक्त झाल्याची घोषणा करणार आहेत. कांदा, द्राक्ष पिकांना हमीभाव मिळण्यासह शासनाने शेती उत्पादित मालाची व लागवडीची माहिती घेऊन आयात व निर्यात धोरण ठरवण्याची मागणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खासदार भास्कर भगेरे यांच्या संसदेत केली. धानाच्या उत्पादकता खर्चात सातत्याने वाढ होत असताना गेल्या एकवीस वर्षात हमीभावात अवघी एक हजार सातशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली. त्यामुळे पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांसाठी ही पीक पद्धती आतबट्ट्याचा व्यवहार ठरत आहे. या बुलेटिनसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.